मी पुन्हा एकदा आपल्या प्रश्नोत्तरे सिरीजमधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामध्ये मी तुम्ही विचारलेल्या कायदेशीर प्रश्नांची उत्तरे सोप्या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. प्रश्नोत्तरे सिरीजच्या पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. प्रश्न आहे की वादीस आणि प्रतिवादीस पुरावा दाखल करण्यास किती कालावधी असतो? बघा, असा विशिष्ट कालावधी म्हणजेच एक महिने, दोन महिने असे कोणत्याही कायद्यामध्ये नमूद नाही. मग वादी आणि प्रतिवादी यांनी किती कालावधीमध्ये पुरावा द्यावा याचे काही बंधन नसते का? तर निश्चितच असते. यासाठी वादी आणि प्रतिवादी पुरावा का देतात हे जाणून घेणे आवश्यक राहील. बघा, कोर्ट वादीचा दावा आणि प्रतिवादीची कैफियत पाहून दाव्याच्या सिद्धतेसाठी काही मुद्दे काढतात की जे मुद्दे सिद्ध करण्याची जबाबदारी वादी किंवा प्रतिवादी यांच्यावर कोर्टाने ठेवलेली असते आणि यासाठीच वादी किंवा प्रतिवादी आपापल्या परीने पुरावा देत असतात. मग हे पुरावे आळीपाळीने म्हणजेच अगोदर वादीने आणि त्यानंतर प्रतिवादीने द्यायचे असतात. मग वादीने किंवा प्रतिवादीने किती पुरावा द्यावा किंवा किती साक्षीदार द्यावेत याला काही मर्यादा राहते. जसं की कोर्टाने एखादा मुद्दा सिद्ध करण्याची जबाबदारी वादीवर ठेवलेली असेल आणि वादीने एखादा साक्षीदार तसेच काही महत्त्वाची कागदपत्रे पुराव्याच्या कामी दाखल केलेली असतील आणि तो साक्षीदार तसेच कागदोपत्री पुरावे तो मुद्दा सिद्ध करण्यास पूरक असतील म्हणजेच पुरेसे असतील तर वादी त्याचा पुढील साक्षीदार देतो आणि अशा प्रकारे जे मुद्दे वादीवर सिद्ध करण्याची जबाबदारी कोर्टाने ठेवलेली असते ते मुद्दे वादी सिद्ध करतो. अगदी याप्रमाणेच प्रतिवादी देखील त्याच्यावर जे मुद्दे सिद्ध करण्याची जबाबदारी ठेवलेली आहे ते मुद्दे सिद्ध करत असतो. कधीकधी असेही होत असते की एका साक्षीदारातर्फे सर्व मुद्दे सिद्ध होऊ शकतात, म्हणजेच वादीस किंवा प्रतिवादीस पुरावा दाखल करण्यास कालावधी पुरेसा असतो, परंतु हा कालावधी अमर्यादित असा नसतो. पुढचा प्रश्न आहे की सातबारावरील फेरफार एकदा रद्द झाला तर पुन्हा अर्ज वगैरे देऊन तो फेरफार मंजूर करून घेऊ शकतो का? तर नाही, कारण महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम दोनशे सत्तेचाळीसमध्ये ही तरतूद नमूद आहे. जर एखाद्या व्यक्तीस एखाद्या फेरफारवर हरकत असेल आणि त्या फेरफारविरुद्ध त्या व्यक्तीस दाद मागायची असेल तर त्या व्यक्तीने या कलमांतर्गत एक आर टी एस अपील प्रांतसाहेब यांच्याकडे दाखल करणे आवश्यक असते. मग पुन्हा अर्ज देऊन फेरफार का मंजूर करता येत नाही? तर बघा, फेरफार मंजूर अथवा नामंजूर करण्याची कारवाई सर्वात प्रथम मंडलाधिकारी यांच्यासमोर चालते. त्यानंतरची कारवाई एस डी ओ म्हणजेच प्रांतसाहेब यांच्याकडे चालते. मग जर समजा मंडलाधिकारी यांनी फेरफार नामंजूर केला तर त्या नामंजूर झालेल्या फेरफारविरुद्ध मंडलाधिकारी यांना कोणत्याही प्रकारे निर्णय देण्याचा अधिकार कायद्याने राहत नाही. अगदी त्याचप्रमाणे प्रांतसाहेब यांनी देखील एखाद्या अपिलामध्ये न्यायनिर्णय दिला तर त्यांच्याकडे त्याच फेरफारबाबत नव्याने अर्ज देऊन फेरफार मंजूर करून घेता येत नाही.
परंतु याच कायद्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम दोनशे सत्तावन्न अन्वये रिव्हिजन अर्ज दाखल करून झालेल्या न्यायनिर्णयाबाबत दाद मागताय. पुढचा प्रश्न आहे की तिऱ्हाईत इसमाने आमचा फेरफार आव्हानित केलेला आहे तर काय करावे? बघा, सर्वात प्रथम तर कायद्यामध्ये ही तरतूद आहे की ज्या व्यक्तीस एखाद्या व्यक्तीविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याची किंवा कायदेशीर दाद मागण्याची अधिकारिता असते तीच व्यक्ती अन्य व्यक्तीविरुद्ध कायदेशीर कारवाई करू शकते. मग अशी कायदेशीर कारवाई करण्याची अधिकारिता एखाद्या तिऱ्हाईत इसमास असेलच असे नाही. या अधिकारितेला आपण लोकस स्टँडी असे म्हणतो आणि अशी अधिकारिता नसताना देखील एखाद्या व्यक्तीने तुमच्या विरुद्ध किंवा तुमच्या फेरफार विरुद्ध आर टी एस अपील दाखल केलेले असेल तर अशा वेळेस तुम्ही त्या अपिलास म्हणणे देण्याऐवजी प्रथमदर्शनी ते अपील लोकस स्टँडीच्या मुद्द्यावर काढून टाकावे असा अर्ज दाखल करणे आवश्यक राहील, जेणेकरून प्रथमदर्शनी ॲपेलंट याला अपील दाखल करण्याची अधिकारिता आहे का हे तपासले जाईल आणि त्या व्यक्तीस अशी अधिकारिता नसेल तर त्याचे अपील निकाली काढले जाईल. परंतु अनेक वेळा असेही होत असते की असा अर्ज न देता रिस्पॉन्डंटतर्फे ॲपेलंट याच्या अपिलास म्हणणे दिले जाते आणि मुख्य अडचण येथेच निर्माण होते, कारण जर अगोदरच अर्ज दिला गेला तर तेवढ्या अर्जावरच सुनावणी घेऊन अपील मंजूर अथवा नामंजूर केला गेला असता. परंतु एकदा का जर म्हणणे दिले गेले तर त्यानंतर ॲपेलंटचा लेखी युक्तिवाद, त्यानंतर पुन्हा रिस्पॉन्डंटचा लेखी युक्तिवाद आणि त्यानंतर अपिलाचा न्यायनिर्णय, म्हणजे अर्ज दिला असता तर तीन चार महिन्यामध्ये संपूर्ण विषय संपून गेला असता. परंतु अपिलाला म्हणणे दिले की त्याचे कामकाज खूप जास्त कालावधीकरिता म्हणजेच कधी कधी काही वर्षसुद्धा चालते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.